नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. श्री स्वामी समर्थ. थंबनेलवरून तुम्हाला व्हिडिओ समजलाच असेल की आजचा जो व्हिडिओ आपण बनवलेला आहे तर ती श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा, नित्य सेवा कशा पद्धतीने आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेली आहे किंवा दिंडोरी प्रणित नित्य सेवाची आहे स्वामींची, ती कशा पद्धतीने करायची, तर हे आपल्याला गुरुमाऊलींनी अगदी व्यवस्थितपणे समजावून सांगितले. तर तोच व्हिडिओ आपण आज बघणार आहोत की कशा पद्धतीने गुरुमाऊलींनी आपल्याला ही सेवा करण्यास सांगितलेली. तर बघा, जसं महाभारतातील कुंतीपुत्राला कवच कुंडले अर्पण केले होते, तसंच आपल्या ह्या गुरुमाऊलींनी आपल्याला स्वामी समर्थांच्या नित्यसेवेच्या रूपाने आपल्याला ती कवच कुंडलं अर्पण केलेली आहेत. आयुष्यात येणारे अनेक संकटे, अनेक अडचणी, सुखदुःखे या सगळ्यांचं निवारण करण्यासाठी ही नित्यसेवा आपल्याला खूप गरजेची. मग नित्यसेवा जर आपल्या हातून घडली नाही तर कदाचित आपलं जे रोजचं जे म्हणजे वागणूक आहे म्हणा, वर्तन आहे म्हणा, किंवा आपली रोजची जी पीडा आहे ती सगळी दूर होणं शक्य नाहीये. कारण नित्यसेवा हा एक असा मार्ग आहे, कारण आपल्या आयुष्यात जर बघायला गेलो तर आपण बघा रोज वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जात असतो किंवा काही काही जणांच्या आयुष्यात अडचणीही येत नसेल, पण असं कोणीही मनुष्य नसतं की ज्यांचं जीवन अगदी सरळ आणि सोप्या मार्गाने चालू असतं. मग सद्गुरू माऊलींनी आपल्याला ही जी सेवा दिलेली आहे ती कशा पद्धतीने आपल्याला करायची ते आपण आज जाणून घेऊया. बघा, आपल्याकडे सगळ्यांच्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा त्यांची मूर्तीही असते, किंवा समजा आता नव्यानं कोणतरी नित्यसेवा करणार असेल तर ती कशी करायची, तर तुम्ही प्रथम तर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा त्यांची एखादी मूर्ती आपल्या घरात आणून त्याची प्रतिष्ठापना करायची, म्हणजे अगदी पंचामृत वगैरे अर्पण करून मी त्यावरचा व्हिडिओ देखील अपलोड केलेले, म्हणजे कशा पद्धतीने आपण त्यांना प्रतिष्ठापना करायची आपल्या देवघरात करायची. तर ती व्यवस्थितपणे सगळं आपण ते केल्यानंतर, आणि समजा आधीपासून जर आपल्याकडे मूर्ती असेल तर आपण दर गुरुवारी न चुकता त्यांना पंचामृत घालून काय करायचंय, त्यांची प्रतिष्ठापना दर गुरुवारी करायची. आणि बघा, गुरुवारचा आपल्याला कंपल्सरी म्हणजे नैवेद्य दाखवायचे, पण असं नाही की तुम्ही म्हणाल दर गुरुवारी नैवेद्य दाखवणं कसं काय शक्य आहे. ज्यांचा उपवास असतो ते दाखवतात, पण ज्यांचा उपवास नसेल तर ते दर गुरुवारी नैवेद्य कसं दाखवतील. तर बघा, स्वामी समर्थ महाराजांना असं नाहीये की तुम्हाला पंचपक्वान सगळं ताटच तुम्ही दाखवावं असं नाहीये. तुम्ही अगदी त्यांना बेसनाचे लाडू जे आवडतात ते जरी ठेवलं तरी चालेल, किंवा अगदी दूध साखर किंवा जे काही आपलं घरात अन्न शिजवतो आपण, वरण भात भाजी पोळी, ते सगळं तुम्ही नैवेद्यासाठी दाखवू शकता. अगदी तुम्ही जेवायच्या आधी. फक्त काय म्हणजे आपण व्रतस्थ, म्हणजे ज्यांचा उपवास असेल ते व्रतस्थ असते, पण आपण फक्त नैवेद्य तो पहिला आधी चव वगैरे न बघता आपण तो देवाला आपल्या अर्पण करायचे. म्हणजे ह्या पद्धतीने आपली नित्य नियमाची जी पूजा असते सकाळची ती करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्या स्वामी समर्थ महाराजांची म्हणजे पंचामृत अभिषेकाने पूजा करून त्यांची प्रतिष्ठापना करायची. ही तर झाली पहिली गोष्ट. त्यानंतर बघा आपण हे सगळं केल्यानंतर आता बघा बऱ्याच जणांना, बरेच जण म्हणजे मुंबईतील वगैरे लोक असतील, बरेच जण असतील की जे कामाला जाणारी मंडळी असतील त्यांच्याकडून ही नित्यसेवा घडत नाही, म्हणजे त्यांच्याकडे तेवढा वेळच नसतो. तर ह्यावेळी काय करायचं मग, ही नित्यसेवा मग कशी करायची? तर बघा स्वामी समर्थ महाराजांनी किंवा आपल्या गुरुमाऊलींनी असं कोणताही नियम घातलेला नाही की तुम्ही अगदी जे काही सगळं मांडून दिलेलं आहे त्या पद्धतीनंच केलं पाहिजे. तर बघा स्वामी माऊलींनी आपल्या सांगितलेलं आहे की जर तुम्हाला जमत नसेल तर अगदीच तुम्ही श्री स्वामी समर्थ हा जपाची एक माळ जरी ओढला तरी चालू शकतो. म्हणजे आपल्याला अशा पद्धतीने स्वामींची पूजा वगैरे करून घ्यायची. स्वामींना बघा पिवळी फुलं किंवा अशी चमेलीची ह्या फुलांनी जर तुम्ही त्यांना अर्पण केले तर खूप छान. म्हणजे मिळेल ती फुलं अर्पण केली तर असं काही नाही की स्पेशली ती आणली पाहिजे. हा, जी आता ज्यांना नित्यसेवा म्हणजे करायला सकाळचा अगदीच वेळ नाहीये त्यांच्यासाठी म्हणजे ती कशा पद्धतीने करायची? तर बघा जर आपल्याला अजिबातच वेळ नसेल तर निदान श्री स्वामी समर्थ हा जो जप आहे तो एक माळ तरी ओढला तरी चालू शकतो आणि तारक मंत्र एक वेळेस एवढं जरी केला तुम्ही तरी ते आपल्याला पुरेसं होऊन जातं. म्हणजे दिवसभर आपल्याला त्याचं सामर्थ्य अगदी व्यवस्थितपणे आपले स्वामी समर्थ महाराज नक्कीच पुरवतात. म्हणजे एवढं जरी केला तरी चालू शकते. आणि अगदी गृहिणी असतील जे सकाळपासून अगदी कामात असतील, म्हणजे अजिबात त्यांना वेळच नसेल, एकत्र कुटुंब वगैरे असेल तर त्यांना अजिबात वेळ नसतो, अशा वेळी त्यांनी काय करायचंय की ज्यावेळी तुम्ही स्वयंपाक बनवत असता त्यावेळी तुम्ही अगरबत्ती लावायचे, एक किंवा दोन अगरबत्ती तुम्ही लावायचे. त्या अगरबत्ती लावून आपल्या म्हणजे जे आपण जेवण बनवतो, फक्त नॉनव्हेज वगैरे बनवत असताना हा प्रयोग करू नका. ज्यावेळी तुम्ही शाकाहारी जेवण रोज बनवत असाल त्यावेळीच हा प्रयोग करा, कारण तसं केल्यानं आपल्या म्हणजे आपल्या देवांचा आपल्या स्वामींचा अपमान झाल्यासारखं होईल, त्यामुळे ते करू नका. ज्यावेळी तुम्ही शाकाहारी भोजन बनवत असाल त्यावेळी तुमची जी अगरबत्ती आहे ती अगदी तुम्ही तुमचं ज्यावेळी जेवण बनवता त्या कट्ट्याच्या खाली जरी ठेवला तरी चालू शकतं. आणि जोपर्यंत अगरबत्ती संपत नाही, जे अगदी आपला पूर्ण स्वयंपाक होईपर्यंत तुम्ही श्री स्वामी समर्थ हा जप मनातल्या मनात करत राहायचंय. आणि ज्यावेळी तुमचा स्वयंपाक बनवून पूर्ण होईल तसंच त्या अगरबत्ती देखील संपतील, त्यावेळी काय करायचंय, तो जो अंगारा असणार आहे तो जो अंगारा जो पडलेला असणार आहे, जे प्लेटमध्येच तुम्ही ती अगरबत्ती लावून ठेवा, तो अंगारा जो पडलेला असेल तो आपल्या घरात बघा म्हणजे वातावरण व्यवस्थित नसेल, घरात सतत भांडणं होत असतील, म्हणजे असे काही व्यक्ती आहेत की जे काहीही कारण काढून जर तुमच्याशी भांडणं करत असतील किंवा घरात अशा क्लेशाचं वातावरण असेल, मुलं आपले ऐकत नसतील, अभ्यास करत नसतील, अशा वेळी तुम्ही काय करायचंय, तो अंगारा घ्यायचा आहे आणि तो जेवणामध्ये टाकायचा आहे आणि त्यांना तो खाऊ घालायचा आहे. आणि तसंच जर अगदी समंजस असतील तर त्यांना अंगारा तुम्ही कपाळी लावला तरी चालू शकतं. म्हणजे अशा पद्धतीने गृहिणी करू शकतात, अगदीच त्यांना वेळ जमला नाही तर. आणि आता ज्यांना अगदी पुरेपूर वेळ आहे, ज्यांना स्वामी समर्थ महाराजांचे अगदी श्रद्धेनं व्यवस्थितपणे पूजा अर्चा करायची आहे, तसंच त्यांना व्यवस्थित जे काही मंत्र असेल ते सगळं काही करायचंय, तर त्यांनी बघा श्री स्वामी स्तवन म्हणून घ्यायचंय. त्यानंतर 11 वेळा श्री स्वामी समर्थ या नामाने जप करायचा. 11 वेळा म्हणजे 11 माळ, म्हणजे एक माळची आपली 108 ची असते, ते 11 माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. त्याला असा बराच काही वेळ लागत नाही, पण तुम्ही तो अगदी व्यवस्थितपणे करून घ्यायचा आहे. 24 वेळा गायत्री मंत्र म्हणायचा आहे, 24 वेळा नवार्ण मंत्र म्हणायचा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. आणि गायत्री मंत्र म्हणजे ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. आणि महामृत्युंजय मंत्र आहे तो देखील थोडासाच आहे, तो देखील तुम्ही 24 वेळा म्हणून घ्यायचा आहे. आणि 3 अध्याय जे आपले 21 अध्याय आहेत त्यापैकी 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे आपल्याला वाचन करून घ्यायचं आहे. आणि एकदा किंवा 11 वेळा जमत असेल तर 11 वेळा, नाही तर एकदा कालभैरव अष्टक आपल्याला म्हणून घ्यायचं आहे. ही स्वामी समर्थ महाराजांच्या नित्यसेवेमध्ये हे एवढे सगळे स्तोत्र वगैरे तुम्हाला म्हणजे ऍड करून घ्यायचे आणि ते म्हणायचे. बघा म्हणजे हे कुणासाठी, ज्यांना अगदी व्यवस्थितपणे सगळं करणं शक्य आहे त्यांच्यासाठी, ज्यांना शक्य नाही त्यांनी ते मगाशी मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला ही नित्यसेवेमध्ये हे सगळं वाचन करून घ्यायचंय. आणि आता आपल्याला काय काय गोष्टी करायच्या नाहीयेत ते देखील महत्वाचं आहे जाणून घेणं. म्हणजे आपण बघा काय काय वेळा काय काय चुका करत असतो, त्या चुका देखील आपल्याला करताना म्हणजे खूप विचार करून करायचे आहेत. बघा ज्यावेळी तुम्ही हे स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक ज्यावेळी वाचन करत असाल, पठण करत असाल, त्यावेळी न कळतपणे आपण जी पानं पलटतो त्यावेळी आपली जिभेला बोट लावून ते पलटत असतो. तर असं कधीही करायचं नाही. वाटलंच तर तुम्ही एका पाणी घ्यायचंय आणि पलटताना तुम्ही त्या पाण्यात बोट बुडवून ते पुस्तक पलटावं. म्हणजे कसं आपल्याकडून कुठलीही चूक होता कामा नये. तसंच आपण ज्यावेळी घरातून बाहेर पडत असो, स्वामींना सांगून बाहेर पडायचंय की स्वामी आम्ही आता ह्या ह्या कामासाठी जात आहोत, किंवा असंच कधी अगदी मुलं शाळेत जात असेल तर त्यांना देखील हे शिकवून ठेवायचं आहे की स्वामी तुम्ही आमच्या बरोबर राहावा, आमच्या बरोबर या.
आणि परत आल्यानंतर देखील स्वामींच्या चरणी आभार प्रदर्शन तुम्ही मानून घ्यायचं. म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही स्वामींची अगदी व्यवस्थितपणे सेवा केल्या तर खूपच छान होईल. आणि बघा, स्वामींना कधी कुंकू वगैरे लावायचं नाही, कारण हे कसं पुरुष जे असतात त्यांना, म्हणजे पुरुष देव जे असतात, नरदेव जे असतात त्यांना तुम्ही कुंकू वगैरे लावायचं नाही, तर त्यांच्यासाठी गंध किंवा अष्टगंध तुम्ही याचा वापर करायचा. म्हणजे अशा काही गोष्टी आहेत की त्या तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर व्यवस्थित पद्धतीने सगळ्या गोष्टी घडू शकतात. आता हे सगळं आपलं पूर्णपणे नित्यसेवा जी मी सांगितले त्या पद्धतीने तुम्ही करून झाल्यानंतर स्वामींची आरती, दत्तात्रयांची आरती हे तुम्हाला आवर्जून येतं आणि आपल्या गणेशाची आरती म्हणजे सुखकर्ता दुःखहर्ता या 3 आरत्या तरी तुम्हाला कंपल्सरी म्हणून घ्यायच्या. आणि हे सगळं झाल्यानंतर ज्यावेळी दुपारी तुमचं जेवण वगैरे सगळं स्वयंपाक बनवून होणार त्यावेळी तुम्ही अगदी काही जर बनवणार नसेल तर दूध साखरेचा तरी नैवेद्य स्वामींना दाखवला तरी चालतं. आणि बघा, स्वामींना हिना तर देखील अतिशय प्रिय होतं, ते देखील तुम्ही स्वामींना मिळालं तर अगदीच आवर्जून लावा, खूप प्रसन्न होतं. आणि स्वामी मग अशा वेळी आपल्या पाठीशी भरपूर म्हणजे, आणि बघा कुठलीही गोष्ट तुम्ही जर श्रद्धेनं केली, अगदी अंतर्मनातून केली तर ती नक्कीच आपल्या स्वामींपर्यंत पोहोचते. आणि बघा, असं लोकांना वाटतं आम्ही खूप दिवस झालं पारायण करतो, खूप दिवस झालं म्हणजे अगदी स्वामींची अगदी नित्यनेमाने सेवा करतो, पण अशा काही गोष्टी आहेत जे आम्ही मनात संकल्प धरले ते घडतच नाही. तर असं नसतं, स्वामी आपली परीक्षा घेत असतात. तर ती जी वेळ असते, योग्य वेळ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्या आयुष्यात ते अनेक बदल घडून येत नाही. त्यामुळे आपल्याला त्या वेळेची, योग्य वेळेची वाट बघायची आणि हार मानायची नाही. आपल्याला आपण जे नित्यनेमाने जे करत आलेलो आहे तसंच कंटिन्यू चालू ठेवायचं आहे. म्हणजे स्वामी आपली परीक्षा घेत असतात की तुम्ही जर तुमच्याकडे दुःख सतत येत राहिली तरी तुम्ही मग अशा वेळी सोडून देता की धरता, हे देखील स्वामी आपले बघत असतात. त्यामुळे आपल्याला ती गोष्ट अगदी व्यवस्थितपणे करायची, म्हणजे पार पाडायची आपल्याला. तर अशा पद्धतीने तुम्ही या सर्व गोष्टी नित्यसेवेमध्ये आपल्या आणा आणि स्वामी महाराजांची आपल्यावर सदैव कृपादृष्टी मग आपल्यावर राहील. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्वांचं आयुष्य खूप सुखकर बनवतील आणि सर्वांना भरभरून अगदी प्रेम देतील. तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथेच संपलेला आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.